सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आज 24 नोव्हेंबर 2025 विनायक चतुर्थी आलेली आहे. मार्गशीर्ष महिन्यातील विनायक चतुर्थी विशेष दिवस आहे. घरात आपल्या प्रत्येकाच्याच घरात गणपती बाप्पांची मूर्ती असतेच आणि असायलाच हवी. असं जगात कुठलं घरच नाही, देवघरच नाही की ज्यात गणपती बाप्पांची मूर्ती नाही. मूर्तीला छान असा अभिषेक घालायचा आहे. महिलांनो, गाईचं दूध येतं तुमच्याकडं, पुडीचं असलं तरीही थोडंसं वाटीत काढून घ्या तापवण्याच्या आधी आणि आंघोळीनंतर गणपती बाप्पाला छान असा आधी साध्या पाण्याने, नंतर दुधाने, पुन्हा स्वच्छ पाण्याने छान अशी बाप्पाला अभिषेक घालून घ्यायचा आहे. अभिषेक घालताना तुम्हाला अथर्व शीर्ष पाठ असेल तर अथर्व शीर्ष म्हणत आपल्याला बाप्पाला अभिषेक घालायचा आहे. नाही पाठ तुमचं तर ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः गणपती बाप्पांचा मंत्र जपा आणि बाप्पाला अभिषेक घालायचा आहे. स्वच्छ मूर्ती पुसून घ्यायची आहे. देवघरात तांदळाची छानशी रास करा किंवा तुमच्याकडं जास्त दुर्वा असतील तर हिरवगार दुर्वांचं आसन तयार करा आणि त्यावर जरी स्थापन केलं किंवा तांदळाची रास करा, दुसऱ्या दिवशी ते तांदूळ तुम्ही पक्ष्यांना घालू शकता किंवा तुमच्या मोठ्या डबा असेल तुमचा साठवणुकीचा तांदळाचा, त्यात जरी टाकले तरीही चालेल. अख्ख्या तांदळाची रास करा, त्यावर गणपती बाप्पाला स्थापन करा. 21 दुर्वा स्वतःच्या हाताने घरात जेवढी लोकं असतील ना, उद्या मार्गशीर्ष महिन्यातील विनायक चतुर्थी आहे, सोमवार आहे, महादेवांची शिवपिंडी असेल त्या शिवपिंडीवर सुद्धा बाप्पाला आधी अभिषेक घालून घ्या. शिवपिंडीला सुद्धा पाण्याने, दुधाने, पुन्हा स्वच्छ पाण्याने छान अशी शिवपिंडीची सुद्धा पूजा करायची आहे. गणपती बाप्पाला 21 दुर्वांची जुडी, एक लाल जास्वंदाचं फूल, महादेवांना बेलपत्र, पांढरी फुलं असतील किंवा जे फुलं असतील तुमच्याकडं, तुम्ही जास्वंदाचं फूल जरी महादेवांना अर्पण केलं ना, विनायक चतुर्थी आहे, महादेवांना सुद्धा तुम्ही बेलपत्र, जास्वंदाचं फूल अर्पण करू शकता. छान अशी पूजा सेवा करायची आहे. गणपती बाप्पाला छान असं अष्टगंध लावा किंवा हळदी कुंकू ओलं करून बाप्पाला तिलक करा आणि उरलेलं हळदी कुंकू असेल ओलं केलेलं बाप्पाला लावल्यानंतर तर मुलांना जरी तिलक केला महिलांनो, दादांनो, खूप सुंदर मुलांची प्रगती होईल, बुद्धी तीक्ष्ण होईल. गणपती बाप्पा आहे, रिद्धी सिद्धी बुद्धीचे देवता आहे. मुलांना अभ्यासात, शिक्षणात, नोकरीत काही अडीअडचणी येत असतील तर उद्या गणपती बाप्पाला जे आपण तिलक करतो ना, मग तुम्ही अष्टगंधाचा करत असाल, चंदनाचा करत असाल किंवा हळदी कुंकू ओलं करून तुम्ही तिलक करत असाल गणपती बाप्पाला, तर आवर्जून थोडंसं उरलेलं तिलक असेल तर स्वतःसुद्धा मस्तकी लावा दादांनो. महिलांनी लावलं तरीही चालेल. मुलं मुली सर्वांना तिलक जरूर करा आणि मग त्यांना शाळेला, नोकरीला वगैरे पाठवलं तरीही चालेल. उद्या बाप्पाला तिलक केलेलं तिलक उरलेलं असेल तर मुलांना जरूर लावा. जे बाप्पाला अभिषेक घातलेलं तीर्थ असेल त्यातलं सुद्धा चमचाभर तीर्थ मुलांना आवर्जून प्यायला द्यायचं आहे. उद्या मुलांकडून सुद्धा सकाळी किंवा संध्याकाळी अथर्व शीर्ष फलश्रुतीसह मुलांकडून एक वेळा, किमान एक वेळा पठण जरूर करून घ्या. मुलांना पाठ असेल तर 11 वेळा मुलांकडून तुम्ही सुद्धा महिला दादा, आपण जर बसलो ना देवघरासमोर, आपसूक आपल्या घरातील प्रत्येक व्यक्ती जवळ येऊन बसतात, देवघरासमोर आपल्या जवळ येऊन बसतात. तोडक्या मोडक्या शब्दात का होईना त्यांचं म्हणजे सेवा बरोबर होते त्यांच्या मुखातून सुद्धा. आपण स्वतः बसा, दादा असेल, माझ्या महिला असतील, आई जर देवघरासमोर बसली ना, आपोआप मुलं किंवा पतिदेव, तुमच्या घरातील इतर व्यक्ती बरोबर तुमच्या जवळ येऊन बसतीलच देवघरासमोर आणि तोडक्या मोडक्या शब्दात का होईना सेवा जरूर करतील. उद्या तुमच्या घराजवळ जर गणपती मंदिर असेल तर मंदिरात जरूर जायचं आहे. महिलांनो, बरोबर जाताना गणपती बाप्पांसाठी दुर्वा, जास्वंदाचं फूल आणि मुठभर हिरवे मूग बरोबर जरूर घेऊन जा. गूळ खोबरं नैवेद्यात जरूर, देवघरात सुद्धा उद्या गूळ खोबऱ्याचा नैवेद्य जरूर दाखवा. छोटीशी खोबऱ्याची वाटी घ्या, सुक्या खोबऱ्याची, आणि त्यात जेवढा गूळ भरता येईल ना तुम्हाला गूळ भरायचा आहे किंवा छोटासा तुकडा त्यावर गुळाचा खडा ठेवा आणि गूळ खोबऱ्याचा नैवेद्य गणपती बाप्पाला खूप प्रिय आहे. महिलांनो, तुम्ही जर मोदक बनवणार असाल तर संध्याकाळी तेच गूळ खोबरं जरी मोदकांसाठी वापरलं तरीही चालेल, पण उद्या सकाळी देवांची पूजा केल्यानंतर बाप्पाला गूळ खोबऱ्याचा नैवेद्य जरूर दाखवा. तुम्ही सकाळीच मोदकांचा नैवेद्य दाखवत असाल अतिशय उत्तम, संध्याकाळी दाखवत असाल छानच आहे. बाप्पाला उद्या गूळ खोबऱ्याचा का होईना, तुम्ही मोदक नाही जमले तुमच्याकडून पण गूळ खोबऱ्याचा नैवेद्य जरूर दाखवा किंवा थोडासा गूळ किसून घ्यायचा आणि छोटे छोटे स्वतःच्या हाताने बनवून 11 किंवा 21 गुळाचे मोदक जरी तुम्ही गणपती बाप्पाला नैवेद्यात ठेवले ना, नंतर तो नैवेद्य प्रसाद म्हणून लहान लेकरांना किंवा तुमच्या घरातील इतर मंडळी असेल सर्वांना तो गुळाचा नैवेद्य जरूर प्रसाद म्हणून द्यायचा असतो. उद्या मंदिरात जाताना गूळ खोबरं घेऊन जा, त्याचबरोबर 21 दुर्वा, जास्वंदाचं फूल आणि बरोबर जाताना न्यायचे आहे मुठभर हिरवे मूग. महिलांनो, उजव्या हाताच्या मुठीत जेवढे हिरवे मूग बसतील ना तेवढे मूग घ्यायचे आहे तुम्हाला. एखाद्या वाटीत न्या, एखाद्या पिशवीत न्या, कागदात न्या, गणपती बाप्पांच्या मंदिरात जरूर जा उद्या. बघा, मार्गशीर्ष महिन्यातील विनायक चतुर्थी सोमवार आहे आणि तुमच्या घराजवळ जर महादेवांचं मंदिर आणि तिथंच गणपती बाप्पांचं मंदिर असेल अतिशय उत्तम. महादेवांची सुद्धा सेवा करा. आधी गणपती बाप्पांची सेवा करा, महादेवांची सेवा करा. महादेवांना सुद्धा अभिषेक घाला. जरी घरात शिवपिंडीवर अभिषेक घातलेला असेल तरी पण शिव मंदिरात जाऊन शिवपिंडीवर सुद्धा साध्या पाण्याने जरी अभिषेक घातला ना, महादेव आहे, भोलेनाथ आहे, साध्या स्वच्छ पाण्याने सुद्धा आपण निर्मळ मनाने जेव्हा सेवा करतो, स्वच्छ पाणीसुद्धा महादेवांना इतकं प्रसन्न करतं की आपली झोळी भरभरून देतात. उद्या महादेवांची सुद्धा सेवा करा आणि गणपती बाप्पांना छान असं दुर्वा अर्पण करा, फूल अर्पण करा. आणि मुठभर हिरवे मूग नेलेले महिलांनो, उजव्या हातात हिरवे मूग घ्यायचे आहे. मोजमाप करू नका. 21, 51, 108 मूठभर हिरवे मूग घरातून घेऊन जायचे आहे. चांगले न्यायचे आहे. कीड वगैरे लागलेलं असेल ते मूग घेऊ नका. मुलांसाठी सेवा करत आहात महिलांनो तुम्ही. मुलांसाठी सेवा जेव्हा आपण करतो ना, तर मनापासून हृदयापासून करायची आहे. मुठभर हिरवे मूग उजव्या हातात घ्यायचे. गणपती बाप्पांसमोर 21 वेळा किंवा 108 वेळा एक माळ ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः, नाहीतर मंगलमूर्ते विघ्नहरा दुरितनाशका कृपा करा, मंगलमूर्ते विघ्नहरा दुरितनाशका कृपा करा. तुम्हाला जो मंत्र आवडतो ना, ओम गण गणपते नमः हा मंत्र आवडतो, मंत्र जपा 21 वेळा. गणपती बाप्पांजवळ एखादा कागद वगैरे ठेवून द्यायचा आहे आणि त्यावर किंवा एखादी वाटी असेल, बाऊल नेलेला असेल तुम्ही, तो ठेवा आणि तिथं गणपती बाप्पांच्या चरणी तुम्ही ते हिरवे मूग अर्पण करायचे आहे. आता समजा तुमच्या घराजवळ गणपती बाप्पांचं मंदिर नाही, महादेवांचं मंदिर आहे, तर उद्या सोमवार आहे, महादेवांच्या मंदिरात जा, मुठभर हिरवे मूग घेऊन जा. महादेवांच्या शिवपिंडीची रचना आपल्याला सर्वांनाच माहीत आहे. प्रथम गणपती बाप्पा, कार्तिक स्वामी, महादेवांची शिवपिंड, माता गौरीचे हात, सर्व शिवपिंडीची आपल्याला रचना सर्वांनाच माहीत आहे. आपण जेव्हा अभिषेक करतो तेव्हा प्रथम गणपती बाप्पांपासून सुरू करत असतो. तर प्रथम आपण बाप्पाला आणि सर्व शिवपिंडीवर अभिषेक करायचा आहे. पाण्याने करा, दुधाने करा, पुन्हा स्वच्छ पाण्याने बेल फूल अर्पण करायचं आहे. गणपती बाप्पाला सुद्धा जिथं गणपती बाप्पांचं स्थान आहे शिवपिंडीवर तिथं फूल अर्पण करा. जास्वंदाचं नेलं असेल तुम्ही, दुर्वा नेलेले असेल तिथं अर्पण करा. आणि तुम्हाला मुठभर हिरवे मूग नेलेले ते तुम्ही त्या स्थानावर जरी अर्पण केले किंवा मंदिर असेल गणपती बाप्पांचं, गणपती बाप्पांच्या चरणी अर्पण करा किंवा महादेवांच्या शिवपिंडीवर जिथं गणपती बाप्पांचं स्थान आहे तिथं जरी अर्पण केले ना, खूप सोन्यासारखं फळ मिळणार आहे. मुलांविषयी, तुमच्याविषयी घरात कुणाविषयी तुम्हाला काही त्रास असेल, संकट असेल, कुणाला दोष असेल, कुणी शत्रू त्रास देत असेल, विनाकारण कोणी त्रास देत असेल, खूप संकटांनी घेराव घातलेला आहे, कुठं जावं मार्ग मिळत नाही, तर गणपती बाप्पा आहे. एका दिवसात एका रात्रीत आयुष्याचं सोनं करणारी ही सेवा आहे. मुठभर हिरवे मूग तुमची मनातील इच्छा बोलून उजव्या हाताने अर्पण करून तर बघा महिलांनो. महिलांना 4-5 दिवस असतील सेवा करू नका. माझ्या दादांनी सेवा केली तरीही चालेल, मुलांकडून सुद्धा सेवा करून घ्या. अथर्व शीर्ष बोलून घ्या, गणपती स्तोत्र बोलून घ्या. 11 वेळा पठण करत असतील किंवा एक वेळा तोडकं मोडकं का होईना मुलांकडून दर विनायक चतुर्थीला, संकष्ट चतुर्थीला सेवा जरूर करून घ्यायची महिलांनो, दादांनो. उद्या आपल्या देवघरात सुद्धा एक अखंड दिवा लावून ठेवा महिलांनो. तुपाचा लावा, तेलाचा लावा, नियम नाही, पण उद्या देवघरात सुद्धा एक अखंड दिवा लावून ठेवा. तुम्ही गणपती मंदिरात जातात तिथं जरी एक मातीची पंती, तुपाची लावा, तेलाची लावा, नियम नाही, एक मातीची पंती घेऊन जा, दिवा गणपती बाप्पासमोर आपल्या लेकरा बाळांच्या सुख कल्याणासाठी, शिक्षण, नोकरीत प्रगती होण्यासाठी, अखंड आयुष्य आरोग्य लाभण्यासाठी, सर्व मुलांसाठी प्रत्येक आईने गणपती बाप्पांसमोर जरी दिवा लावला किंवा महादेवांच्या तुम्ही मंदिरात जाऊन सेवा करत असाल, महादेवांच्या शिवपिंडीजवळ एखाद्या कोपऱ्यात जरी दिवा लावला ना तुम्ही, खूप सोन्यासारखे तुम्हाला अनुभव येतील. सेवा जरूर करा. संध्याकाळी गणपती बाप्पांची, शिवशंकरांची, स्वामींची, देवी आईची जेवढ्या आरत्या जमतील ना महिलांनो, दादांनो, उद्या देवांची आरती जरूर करा. कापूर जाळायचा आहे आणि आधी आरती करून घ्या. संपूर्ण घरात तो कापूर फिरवा. 1-2 लवंग जाळायचे असेल तुम्हाला 2 लवंग जाळा, एखादा तेजपत्ता जाळा, लोबान असेल, गुगल असेल, थोडासा गुळाचा खडा आणि थोडेसे 2-3 थेंब आपण तुपाचे, गाईच्या तुपाचे त्यावर टाका. संपूर्ण घरात तो धूर फिरवा. जसा जसा तो धूर घरात पसरेल तसा तसा घरातील वास्तुदोष असेल, पितृदोष असेल, घरात नकारात्मकता असेल, भांडण, तंटे, कटकटी संपूर्ण नष्ट होईल. कुणाची नजरबाधा लागलेली असेल नष्ट होईल. गुळाच्या वासाने, तुपाच्या वासाने देवी देवता प्रसन्न होतात. आपली वास्तू नेहमी तथास्तु म्हणते, प्रसन्न राहते.